माझ्या गुरुजनांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. मित्रांनो, आज शिक्षकदिन. आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस शिक्षकदिन म्हणून साजरा केला जातो. त्यांनी शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. तसेच इथे उपस्थित सर्व मान्यवर, पालक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचे स्वागत करते. हे अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती.
आपलं तिथं हे नाही ना, ते सगळं बोलायचं.
पुराने गाने सुनने का नया तरीका, सारेगामा कारवां गो.
आता या. आता पुन्हा या. या, या पुन्हा या. हो, हो दादा, या पुन्हा एकदा फोटो आला पाहिजे. आता हे फोटो आले पाहिजे ना, फोटो.
पण इकडून घे, एक वेळा फोटो.
या इथे. अरे, एका फोटो दिला म्हणलं की.
सर, उभे राहा.
सर, फक्त उभे राहा.
सर, तिकडे या.
चालते इकडे बघ.
प्रेमळ आहे स्वभाव, असे आमचे लाडके सर आहेत अढाव. अशा आमच्या अढाव सरांचे स्वागत करणार आहे पूजा हुनाळे.
हे डबल डबल मजा आली यार.
आज दिनांक 5 सप्टेंबर 2024. आज श्री चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त, त्याचप्रमाणे भारताचे दुसरे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळा Highschool Asalgaon या ठिकाणी विद्यार्थी शिक्षक यांनी आज अध्यापनाचं कार्य केलं. तरी या उपक्रमामध्ये शिक्षक, विद्यार्थी शिक्षक आणि विद्यार्थी, त्याचप्रमाणे गावातील शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि गावकऱ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. या कार्यक्रमानिमित्त आज जिल्हा परिषद Highschool Asalgaon या ठिकाणी शाळेमध्ये अध्यापनाचं, ज्ञानदानाचं काम विद्यार्थी शिक्षकांनी केलं. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेतला. त्यामध्ये विविध विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे जे शिक्षक विद्यार्थी, आज जे विद्यार्थी शिक्षक झाले होते, त्यांनी आपले आजचे अनुभव कथन केले आणि आजचा हा उत्सव, आजचा हा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण, आनंददायी आणि एक आठवणीत कायम स्मरेल या पद्धतीनं आज शाळेचा हा उपक्रम घेण्यात आला. त्याबद्दल हा छोटासा व्हिडिओ आणि प्रयत्न. धन्यवाद.